नमस्कार, मी संस्कृती गायकवाड. Jan Hakka Times मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काकडे वस्ती गल्ली नंबर 2 या ठिकाणी माझे डीबीचे पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिजनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिजनचा 2 लाखाचा माल मिळून आला. तसेच रोख रक्कम 1,41,000 ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अजून काही रक्कम मिळून आली. तर ही सर्व आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल 1,85,000 इतकी असून आणि 2 लाखाचा प्रोव्हिजनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मालकाचं नाव काय?
याच्यामध्ये एक महिला व 2 जेंट्स आहेत.
FIR वर कोणाचं नाव दाखल झालंय का आतापर्यंत?
त्याचं प्रोसेस चालू आहे. FIRचं काम दाखल करण्याचं चालू आहे.
जे व्यवसायी आहेत त्यांच्याकडे अजून पैशाची होण्याची संभावना आहेत का?
याबाबतचा तपास आपण आणखी यापुढे करणार आहोत.
सध्या इलेक्शन येतात, ते इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर हे पैसे वाटण्यासाठी आणलेत नव्हते.
ते आपणाला तपासामध्येच सर्व गोष्टी निष्पन्न होतील.